राष्ट्रवादीला गळती लागली आहे आणि त्यांच्या पक्षातून फक्त आउटगोईंगच सुरू आहे अशा प्रकारची टीका सातत्यानं सुरू होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसनं आज नऊ अपक्ष आमदारांना आपल्या गोटात सहभागी करून घेतलं. मात्र राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणाऱ्यांची शक्यता असलेल्यांमध्ये चिंचवडचे आमदार लक्ष्मण जगताप, पिंपरीचे आमदार विलास लांडे आणि अमरावतीतल्या बडनेरा इथले आमदार रवी राणा यांचा प्रवेश झालाच नाही. या तिघांनीही आजच्या पक्षप्रवेश सोहळ्याला दांडी मारली. मात्र येत्या काही दिवसात या आमदारांचा पक्षप्रवेश होईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलं. विशेष म्हणजे बार्शीचे आमदार आणि पाणीपुरवठा मंत्री दिलीप सोपल प्रत्यक्ष उपस्थित नव्हते. त्यांनी दूरध्वनीवरूनच पक्षात प्रवेश केल्याचं जाहीर केलं.
यानंतर अरुण परब आहे, बाळू बांदेकर आहेत, माणगावकर आहेत, हे सगळे तिथल्या वेगवेगळ्या त्यांच्या समवेत आज.
इतके काळ नारायण राणे यांच्यासोबत असणारे राजन तेली हे सुद्धा राष्ट्रवादीमध्ये गेले. मात्र दांडी कोणी कोणी मारली आपण पाहूया.